शक्ती बाय हो गेली माझी शक्ती बाय हो गेली राती जेवली गाई गाई आणि तिला मटण पचलं नाही मच्छी पाई कर्ज झालं वत डोई आवशे अरे आवशे उठल गवशे कायला टेन्शन एवढं घेतलं कर्ज मीच घेणार पैसा द्या नणार

आणखीच्या डोक्याला अरे लावाई बोलला काहीतरी काय पाहिजे ते बोलला ग तुला पावडर लाली आनो का गेरी मारी वाली तुला अरे किती रोड तुसरा बायकोसाठी अरे तुझी हाऊस आहे ना आणखी गाडी त्या गाडीची सोय मी आधीच गेली माझी सक्की बायको तू खरच गेली, गेली, गेली का बरं

ये कुठला अरे हे चार दिवस काढ आणि धीर धर बाबा धीर धर धरु मी पुठवरी बघा लई झाली माझी हाउचे सपना की यू नको अलमला ब्याउचे लाऊ नको मला चुरणीला लावू नको आणि तो भटकत राहू नको आवशे डायरेक्ट स्वर्गात नाही गो आवशे कोण तुला भेटणार नाही गवशे तुझ्या माग कोण पावसे आईची चप्पल फोट बोलणार नाही ग हावसे तुझ्या साऱ्या चौकीला देणार दादा ए दादा आता बस झालं लय झालं बघ अरे सारे लोक कोण आपले पोटात आग पडली बघ चहा नाही का नाश्ता नाही अरे असं काय करतो येड्यावानी चल उचलू दे बरं का आम्हाला तिरडी अहो उचला ना लवकर तुझी मनाई केली